चला आता आमच्या इकडे कोकणात बघा सकाळी सकाळी घरोघरी फिरणारी मच्छीवाले येले हा. तर मी पण तिच्या पाटणा जरा फिरते, तुमका दाखवतोय कशा प्रकारे ती मच्छी विकता. तर तिचा गाव भरपूर लांब हा, ढालवलीत ना ती येता इकडे.
हे माझं नाव नको घेऊ.
नाव नाही तुझं घेतोय हा. तर बघा आता ही पुढे पुढे चालली हा.
मच्छी मच्छी हू! ती गेली मुंबईने.
नाही होत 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 तिकडची.
पहिले
तर बघा तिच्या मागं नाही मांजरा पण फिरतात. मांजरा का म्हणते ना घातला ना व्यवस्थित बऱ्यापैकी. ती चालली आता पुढे, ती मी पण जातोय तिच्या मागं ना, तुमका दाखवतोय. ओ मच्छी घ्या मच्छी.
मच्छी मच्छी ताजी फडफडीत
नाही नाही मच्छी घ्या मच्छी,
गाडी कोलबी आहे.
ताजी ताजी मच्छी,
पोरगा का होतो?
ताजी ताजी मच्छी घ्या मच्छी.
हो माझा व्हिडिओ करता रे, गप रे.
होय,
हो मावशी.
तिला घेतला गेला. कसले कसले बघती?
कोलबी आहे, कोलबी बांगडे
हा, नको आमका नको. आमच्या पोरग्या.
हा येता येता वरती चला.
हं?
बांगडे पाच दिले.
मग ही आता कशी रांधून खायची?
लावलं आमचा उपास ना.
होय? अजून कशी? हो, आज उपास हा.
संकष्टी.
जेवण तुमचा काय त्याचा मग काय घेत घेऊन काढायची तुम्ही घालायचा.
आज वार कोण?
आज संकष्टी आहे, रविवार हा.
घ्यायचं दोन कोण
मग काय नाही.
हा?
गप राहतो.
रविवार.
घाबरा तू काय तुका
दे गे, तुझा काय
संकष्टी पण तशी आम्ही
शंभर शंभर तुका पोरगा नवीन इलेला म्हणून.
उपास उपास नाही ना?
फक्त गोकुळाष्टमी एक ठेवली आणि सोमवार.
आमचा काय ते शंभर रुपये
नाही.
या काय दिलं?
खराब नको देऊ.
होय, घेतो रे बरोबर.
चांगली दे. कुणी दिला?
हे ना.
ताटली दे माझ्या आणून.
हं, आणते. आमची ताटली आणा जावा ना.
आता तिका ती मोदका लावलं आमका दोन व- ही तर लाव.
होय, पन्नास रुपयाची दिला नाही मत का व
काय?
त्या दिवशी मी त्याचे पन्नास रुपये द्यायचे आहे.
हे ताकदमध्ये घे.
घेतलंय.
घेतं खातो तू.
हा ना, होय, ताटली आणा जावा पटकन.
काय अशी करत दररोज येताना
तुका मोदक बारा
माझी भाजी
एका खय दिलेला.
करू.
देता देता.
हिका छिडावण्यात पाटणकरांका गेलो होतो कधी तिकडं?
कधी गेले?
अ, ते पाटणकर चांगले आहेत.
बारा करू.
आणि असली पोरा ही लुचका धाडली होती तिकडे, तेव्हा ती
आणि काय पोर
काय कर याकच पंचवीस बस.
पण नाही मच्छी खात.
पाटणकर मच्छी खाणारी हं?
या असा काय दिसता काय?
बघलं.
बघा अशा प्रकारे आमचा ह्या स्वच्छ करून झाला, धुवून धुवून मस्तपैकी. आता लवकरच बांगड्याचा रस्सा होणार हा, तर दाखवतोय मी. तर आता बघा इकडे वाटपाची तयारी चालू आहे.
तर बघा अशा प्रकारे आमचो बांगड्याचो रस्सो तर तयार झालो हा. बघा उत्कृष्ट असो रंग इलो हा तेका, लाल लाल भडक जबरदस्त बांगड्याचो रस्सो अस्सल मालवणी. आणि आता अशा प्रकारे माझा जेवणाचा ताट तर रेडी झाला. तर आता मी थोड्याच वेळात जेव सुरुवात करते. तर तुम्ही आता भेटा पुढच्या व्हिडिओत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.